दरम्यान दुसरीकडे महाराष्ट्र राज्य किसान सभेने मात्र हा संप शांततापूर्ण मार्गाने सुरू ठेवण्याचं आवाहन केलं. तसंच मुख्यमंत्र्यांनी चर्चेदरम्यान उडवाउडवीची उत्तरं देऊन राज्यातल्या शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय असा आरोपही त्यांनी केला.
सबंध चर्चेमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत गुंडाळण्याचं काम केलेलं आहे. सर्व जे बाकी सदस्य आहेत त्या सदस्यांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शेतकऱ्यांची जी संपूर्ण कर्जमाफीची जी मागणी आहे ती मान्य केलेली नाही. तत्वतः मान्यता आहे, मी त्याला कन्व्हिन्स आहे, अशा प्रकारची गोलमाल उत्तरं मुख्यमंत्र्यांनी बैठकीमध्ये दिलेली आहे. बाकीचे जे सदस्य आहेत त्यांना जर तो संप मागे घ्यायचा असेल तर त्यांनी तो जरूर घ्यावा, परंतु आत्ता मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन त्या बैठकीमध्ये दिले ते शेतकऱ्यांचा विश्वासघात करणार आहे, शेतकऱ्यांच्या पदरात काहीही न टाकता गोलमाल करणारं हे वक्तव्य करतायत. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य किसान सभा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी संप मागं घेऊ नये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्याशिवाय हा संप मागे घेऊ नये, अशा प्रकारची विनंती महाराष्ट्र राज्य किसान सभा महाराष्ट्राच्या जनतेला करते आहे.